एक I S अधिकारी ते दिल्लीचे मुख्यमंत्री असा रंजक प्रवास असणारे अरविंद केजरीवाल यांनी एका काळात मोदीला सुद्धा मागे टाकून दिलं. दिल्लीतच नाही तर भारतभर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. देशातील अनेक लोक त्यांना पसंत करू लागले. तसं पाहिलं तर अरविंद केजरीवाल हे कधीच राजकारणी नव्हते, पण आज ते राजकारणी म्हणून संपूर्ण भारतभर ओळखले जातात. मोठमोठे दिग्गज नेते म्हणजे नरेंद्र मोदी असो किंवा राहुल गांधी असो, यांना कॉम्पिटिशन देणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे अरविंद केजरीवाल. चला तर मग बघून घेऊया अरविंद केजरीवाल कोण आहे, त्यांची राजकारणाला कशी सुरुवात झाली, त्यांची संपूर्ण राजकीय कारकिर्दी. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. इंडिया अगेन्स्ट कॅप्शन नावाच्या आंदोलनाने दोन हजार अकरा ते दोन हजार तेराच्या काळात देशाच्या राजधानीचं राजकारण बदलून टाकलं. याच आंदोलनातून जन्माला आलेल्या आम आदमी पक्षाने दिल्लीच्या राजकारणाला हादरून टाकले. या पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या सामान्य शरीरयष्टी आणि राहणीमानाला केंद्रस्थानी ठेवून त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली. अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वात दोन हजार पंधराच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाचे सदुसष्ट आमदार निवडून आले. सत्तर पैकी तब्बल सदुसष्ट जागा निवडून आल्याने अल्पावधीतच अरविंद केजरीवाल एक मोठं राजकीय नेतृत्व म्हणून उदयास आलं. दोन हजार चौदा सालच्या मोदी लाटेत भारतीय जनता पक्षाला लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर अवघ्या काही महिन्याच्या कालावधीत दिल्लीतील विधानसभा निवडणुका पार पडल्या होत्या. आम आदमी पक्षाने मोहल्ला क्लिनिक, जागतिक दर्जाच्या शाळा, मोफत वीज, मोफत पाणी देण्याच्या आकर्षक घोषणा करून त्यांनी स्वतःची मोटर बँक मजबूत तयार केली. त्यानंतर पाच वर्षांनी झालेल्या दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा आम आदमी पक्षाचे बासष्ट आमदार निवडून आले. त्याआधी काही महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने दिल्लीतल्या सातही लोकसभेच्या जागा जिंकल्या होत्या. दोन हजार चोवीस मध्ये देखील अगदी तसंच घडलं. भाजपने सलग तिसऱ्यांदा दिल्ली लोकसभेच्या निवडणुकीत शंभर टक्क्यांच्या स्ट्राईक रेट कायम ठेवत सात खासदार निवडून आणले. मात्र यावेळी विधानसभेत आप आणि केंद्रात भाजप असं समीकरण पाहायला मिळालं. भाजपला विधानसभेतही विजय मिळवता येतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरलं होतं. अखेर भाजपने विधानसभेत विजय मिळवून दिल्ली सत्ता काबीज केली. आम आदमी पक्षाला या निवडणुकीत चाळीस जागांचं नुकसान झालं आहे आणि दुसरीकडे भाजपनं सत्तावीस वर्षानंतर पहिल्यांदाच पूर्णपणे बहुमत मिळवलेलं आहे. तर काँग्रेसला सलग तिसऱ्यांदा भोपळा फोडता आला नाही. अरविंद केजरीवाल यांचा जन्म सोळा ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट ला झाला.
त्यांचे वडील गोविंदराम हे मेसरच्या बिर्ला इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये अभियंता होते. आईचे नाव गीता देवी. केजरीवाल बालपणी हिस्सार, सोनेपत, मथुरा यासारख्या उत्तरी भागातील गावात राहिले. त्यांचे शालेय शिक्षण कॅम्पस हायस्कूल हिस्सार येथे झाले. इसवी सन एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांनी भारतीय तंत्रज्ञान संस्था खरगपूर येथून अभियांत्रिकीची पदवी संपादन केली. तेथील नेहरू हॉलमध्ये ते राहत होते. महाविद्यालयीन जीवनामध्येही सुट्टीच्या वेळी झोपडपट्टीतील मुलांना शिकवण्यासाठी ते जात असत. झोपडपट्टीतील जीवन काय असतं हे पूर्णपणे समजून घेण्यासाठी ते तीन महिने स्वइच्छेने स्वतः झोपडपट्टीमध्ये वास्तव्यास गेले होते. त्यांनी भारतीय तंत्रज्ञान संस्था खरगपूर येथून अभियांत्रिकी शाखेत पदवी संपादन केली. त्यानंतर काही काळ त्यांनी जमशेदपूर येथे टाटा स्टीलमध्ये नोकरीही केली. या नोकरीमध्ये असताना त्यांनी टाटा स्टीलमधील सामाजिक क्षेत्रात काम करण्यासाठी बदली मागितली, परंतु त्यांची अभियांत्रिकी पदवी असल्याकारणाने त्यांना सदर विभागामध्ये बदली नाकारण्यात आली. म्हणून त्यांनी टाटा स्टीलची नोकरी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सोडली आणि ते कोलकाता येथील मदर तेरेसाच्या मिशनरीज ऑफ चॅरिटी, ईशान्य भारतातील रामकृष्ण मिशन आणि नेहरू युवा केंद्र येथे काम करू लागले. त्यानंतर त्यांनी भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये आयकर विभागामध्ये सहआयुक्त या पदावर काम केले. माहिती अधिकाराचा कायदा व जनलोकपाल समंत व्हावा यासाठी त्यांनी अण्णा हजारे सोबत काम केले. इसवी सन दोन हजार सहा साली लक्षवेधी नेतृत्वासाठी त्यांनी रेमन मॅगसेसे पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. रेमन मॅगसेसे पुरस्काराचा निधी दान करून अरविंद केजरीवाल यांनी पब्लिक कॉज रिसर्च फाउंडेशन या सामाजिक संस्थेची इसवी सन दोन हजार बारा मध्ये स्थापना केली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते नागरी सेवा परीक्षेत यश मिळवल्यानंतर ते भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये I S नोकरीला लागले. फेब्रुवारी दोन हजार सहा मध्ये त्यांनी आयकर विभागाच्या जॉईंट कमिशनर पदावरून स्वइच्छेने निवृत्ती घेतली. त्यानंतर त्यांनी दिल्ली येथे परिवर्तन नावाच्या नागरिकांची चळवळ चालवणाऱ्या संस्थेची स्थापना केली. डिसेंबर दोन हजार सहा मध्ये त्यांनी मनीष सिसोदिया आणि अभिनंदन सेखरी यांच्याबरोबर पब्लिक कॉज रिसर्च फाउंडेशन सुरू केलं. त्यातून स्थानिक राज्यकारभार आणि माहितीच्या अधिकारासंबंधीच्या मोहिमा चालवल्या जातात. त्यांना भारतीय तंत्रज्ञान संस्था कानपूर यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या सत्येंद्रनाथ दुबे पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यांनी एकोणतीस जुलै दोन हजार बारा या दिवशी स्वराज्य नावाचे पुस्तक जंतर मंतर नवी दिल्ली येथे प्रसिद्ध केले. या पुस्तकाचे स्वराज्य नावाचे मराठी भाषांतर श्रीनिवास जोशी यांनी केलेले आहे. अरविंद केजरीवाल यांना त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक पुरस्कार भेटले.
त्यातलेच हे काही पुरस्कार. अशोका फेलो दोन हजार चारचा असोसिएशन फॉर इंडियाज पुरस्कार, डेव्हलपमेंट तर्फे फेलोशिप आणि निधी दोन हजार नऊला त्यांना भेटलेला आहे. इकॉनॉमिक टाइम्स तर्फे कॉर्पोरेट एक्सलन्स पारितोषिक देखील दोन हजार दहा मध्ये भेटलेला आहे. एन डी टी व्ही तर्फे अण्णा हजारे यांच्यासोबत इंडियन ऑफ the year पारितोषिक दोन हजार अकराला भेटलं. कानपूरच्या I I T तर्फे सत्येंद्र दुबे पारितोषिक दोन हजार पाचला भेटलं. खरगपूरच्या I I T तर्फे सर्वोत्कृष्ट माजी विद्यार्थी पुरस्कार दोन हजार नऊला त्यांना भेटला. रेमन मॅगसेसे पारितोषिक दोन हजार सहाला भेटलं. C N A I B N A तर्फे इंडियन ऑफ इयर पारितोषिक दोन हजार सहाला भेटलं. एकंदरीतच काय तर एक I S अधिकारी ते दिल्लीचे मुख्यमंत्री असा आगळा वेगळा प्रवास अरविंद केजरीवाल यांचा राहिलेला आहे. त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक मोठ्या नेत्यांना मात दिलेली आहे. त्यांचा आता हा राजकीय प्रवास तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.